उपवासाच्या दिवसांमध्ये उपवासाची पारंपरिक साबुदाणा खिचडी सारखी सारखी खाऊन कंटाळा आला तर असेलच ना, पण त्यासोबतच गोड पदार्थ असला म्हणजे फराळ करायला अजून भारी ना. तर या दिवशी स्वादिष्ट शरीराला ऊर्जा देणारी आगळेवेगळे व्यंजन बघूया, जे अवघ्या 5 ते 10 मिनिटात बनतं, खायला एकदम टेस्टी आणि सर्वांच्या घरी अवेलेबल असेल असं. त्याच्यासाठी मी इथे 5 ते 6 काजू बदाम घेतले, 7-8 खारी घेतल्या, अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलं आणि 1 वाटी गूळ घेतला आहे. हे सर्व पदार्थ आता 1 ग्लास पाण्यामध्ये मस्त मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटते की याच्यावर झाकण झाकायचं तर झाकण झाकलं तरीही चालणार आहे, म्हणजे अगदी मऊ शिजेल आणि लवकर शिजतील. पण आपण जी खारीक आणि खोबरं घेतलेलं आहे ते थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. आता इथे खारीक ही थोडीशी जाडसर आहे, मिक्सरला फिरवली तरी चालेल, म्हणजे लवकर शिजेल. फक्त थोडीशी जाडसर ठेवा, म्हणजे दाताखाली आल्यानंतर त्याची टेस्ट खूप छान लागते. आता हे सर्व आपण मस्त मऊ होईपर्यंत शिजवून घेणार आहे. त्याच्यासाठी मी थोड्या वेळ आता इथे झाकण झाकते, म्हणजे लवकर शिजेल. जर यात तुम्हाला वाटतंय की अजूनही आपला सगळे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित शिजलेले नाही आहे, यात पाणी आटून गेलेलं आहे, तर तुम्ही यात वरतून थंड पाणी ॲड केलं तरीही चालणार आहे. पण खारीक, खोबरं आणि सगळे ड्रायफ्रूट्स आपले व्यवस्थित मऊ शिजायला हवे, तोपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचे आहे. आता इथे थोडंसं मला वाटतंय की आपण खारीक ही अजूनही शिजलेली नाही आहे. हातात थोडी अशी दाबून बघायची, जर शिजलेली नसेल तर पाणी ॲड करून घेतलं आहे मी यात. आणि पूर्ण आपल्याला हे पाणी आता मस्त असं आटू द्यायचं आहे, तोपर्यंत शिजून घ्यायची आहे. त्यानंतर आता यात थोडंसं आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. हे तूप घातल्यानंतर घरभर सुगंध मस्त असं दरवळतो, तितकंच तूप घातल्यानंतर खायला देखील एकदम टेस्टी लागतं हा पदार्थ. शिवाय गोड असल्यामुळे भरपूर वेळ आपली एनर्जी टिकून राहते. शिवाय आमच्या खानदेशामध्ये डिलिव्हरी झाल्यानंतर स्तनपान म्हणजेच बाळाला दूध पाजणाऱ्या मातांना पहिले 1-2 महिने हा पदार्थ खाऊ घातला जातो. त्यामागेही काही बरेच कारणं आहे. त्यातलं महत्त्वाचं कारण म्हणजे आईच्या शरीराची झीज भरून निघते आणि बाळाला देखील गोड दूध येतं. आता इथे खारी खोबरं सगळं व्यवस्थित शिजून झालेलं आहे, पण जे पाणी होतं ते थोडंसं राहिलेलं आहे. आता हे पूर्ण पाणी आटून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता बऱ्यापैकी पाणी सर्व आटलेलं आहे, पण हे थोडंसं पाणी आहे तर एवढं ओलसर ठेवायचं आहे म्हणजे खाताना ते अगदी मऊ लागतं. तर आजची ही झटपट बनणारी हेल्दी रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.